रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय एकदम साधी आणि सिंपल साधी आणि सिंपल अशी एकदम खीर भाताची, गावाकडं बनले जाणारी भाताची खीर आपण आज बनवतोय. फक्त आणि फक्त भात आणि दूध आणि गावरान तूप वेलची अशा प्रकारे आज आपण एकदम साधी सिंपल अशी खीर बनवतोय. खीर तर बघा किती छान झालेली आहे, एकच नंबर खीर झालेली आहे. याच्यामध्ये नाही काही पिस्ते वगैरे काहीच नाही, एकदम मस्तपैकी अशी इतकी छान लागते अशी खीर गावकडची. तर नक्की करून बघा. तर त्याच्यासोबत घेतलेली इथे मी पनीर भाजी, गवार आणि चपाती, गावकडची चपाती. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता. तर गावकडची भाताची खीर कशी बनवायची ते आज आपण बघूया. इथं आपण घेतलेली एक वाटी तांदूळ, ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची मस्त. दोन ते तीन पाण्याने आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे. एक कुपनचे तांदूळ आहेत, तर आपल्याला ते छान असे धुवून घ्यायचे मस्तपैकी. आणि इथे एक नारळ घेतले ओला, तो आपल्याला फोडून घ्यायचा आहे. फोडून कट करून दळून घ्या किंवा किसून घ्या. तर इथे मी हे तांदूळ स्वच्छ धुवून घेते. आता इथे मी पाणी ठेवलंय गरम व्हायला आणि ह्या ग्लासाने तीन ग्लास पाणी घेतलेले आहे. आपल्याला मोकळा ढाकळा तांदूळ असा शिजला पाहिजे. आपल्याला तांदूळ असा भिजून भाजून दळून घ्यायचं नाही, आपल्याला डायरेक्ट शिजून तांदूळ घ्यायचा आहे. तर मी इथे मी तीन ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि आपण आता या पाण्याला छान अशी उकळी घेऊया. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तांदूळ धुवून घेतले, घालून घ्यायचे आपण तांदूळ इथे. इथे हा तांदूळ आपल्याला छान असा मऊसूत मस्तपैकी छान असा शिजून घ्यायचा आहे. एकदम मऊसूत शिजून घ्यायचा आहे. भात एकदम आपल्याला मऊसूत असा शिजून होत आलेला असणार आहे. मी इथे एक ग्लास पाणी याच्यावरती ठेवून दिलेले आहे. झाकण याच्यावरती पालथं घातलं होतं आणि दहा मिनिटांमध्येच आपल्याला भात शिजलेला आहे. तर आता आपण हे पाणी पा भाताला पाणी नको, भाताला पाणी कमी पडायला नको आहे, म्हणून पाणी भरपूर टाकत राहायचं. पाण्याची काय हायगई करायची नाही. हे पाणी इथं ओतून घ्यायचं याच्यात. जुने लोक असे करायचे, भाजी वगैरे करताना काही भात वगैरे करताना वरतून पाणी ठेवून द्यायचे, म्हणजे पाण्याची गरज पडायची नाही. तर भात बघा किती मऊसूत असं इथं शिजलेलं आहे. तर आता हे भात आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केला तरी चालेल, भात शिजून झालेला आहे.
इथं भात छान असा शिजलेला आहे आपल्याला बघा. आणि भात तर हटून घ्यायचा आणि थोडंसं वाटीमध्ये आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी खोबरं बारीक करायला घेतलं, त्याच्यात आपण तीन वेलायची घालून घेणार आहे आणि याच्यातून थोडासा भात बाजूला घेणार आहोत. खोबरं दळून घेऊया, त्याच्यामध्येच वेलची घालून द्यायची आपल्याला. वेलची सोलून आणि दळून घ्यायची. इथे मी खोबरं दळून घेतलेलं आहे आणि याच्यातून आपल्याला भात निम्मा थोडासा गार करून घ्यायचा आहे. इथं थोडासा भात काढून घेऊया. भात आपल्याला असं शिजवायचा का आपल्याला त्याच्यावाला पूर्णपणे हटता सुद्धा आला पाहिजे. तर आपल्याला थोडासा भात दळून घ्यायचा आहे. तर इथं आपण एवढा असा भात काढून घेतलेला आहे आणि बाकीचा भात असाच हटून घ्यायचा आपल्याला. इथे मी खोबरं दळलं, याच्यामध्ये वेलायची घालून घेतलेली आहे. याच्यावाला काळा पार्ट मी काही काढलेला नाही. आता आपण हा भात हटून घेऊया आणि हा भात थंड करून थोडासा आपल्याला फिरून घ्यायचा आहे. इथे आपल्याला थोडंसं हटून घ्यायचा हा भात, गरम गरमच हटला जातो. आणि हे थोडंसं आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि थोडंसं फिरून घ्यायचं. लई पण नाही फिरवायचं, थोडंसं नॉर्मल फिरवायचं. ही आहे गावाकडची खीर. तर खूप छान अशी खीर होती, अख्ख्या तांदळाची, खूप छान पण लागते. तर आता आपण हे दळून घेऊया थंड करून. इथे भात काय आपल्याला मिक्सरला फिरवायची गरज नाही, खूप असं मस्त छान शिजलेलं आहे. तर आपण एकत्र करून थोडंसं हटवून घेतलेलं आहे. आता काही गरज नाही आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची. तर आता आपण लगेच फोडणी देऊन घेऊया. आता इथं आपण पातेलं ठेवून घेतलेले आहे, गावरान तूप घालून घ्यायचं. इथे एक चमचा गावरान तूप घालून घ्यायचं आहे. मोठा भाजीचा चमचा घेतलेला आहे मी तो, तेवढा पण घालून घ्यायचा आपल्याला तूप. तूप छान असं गरम झालेलं आहे, आपण याच्यात खोबरं घालून घ्यायचं. खोबरं एकदम असं नॉर्मल भाजून घ्यायचं, आरळ आरळ. याच्यात आपण वेलची पण दळलेली आहे, त्याच्यामुळे वरून टाकणार नाही आपण. इथं आपण ह्यो जो भात घेतला याच्यात दूध घालून घ्यायचंय. आपल्याला खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. इथं दूध, भात आणि गरम पाणी एकत्र करून आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे. दूध जर नसेल तर काही दुधाची गरज पण नाही, तांदूळ असल्यावर तांदळाची ढवळी खीर होऊनच जाते. तर इथे बघा, तर आपल्याला अजून थोडंसं पाणी घालून घ्यायचं, खूप घट्ट झालेली आहे.
इथे मी अजून एक तांब्या पाणी घेतले, ते घालून घेऊया गरम पाणी. आता साखर घालून घेऊया. इथे मी दोन वाटी साखर घेतलेली आहे, याच्यात एक ओतली आणि वरती एक, हे दोन्ही पण दोन वाटी साखर घालून घेऊया. तुम्हाला गोड पाहिजे असेल तर अजून तुम्ही साखर घालू शकता. आता छान असं त्याला उकळी घ्यायची मस्तपैकी. चला दहा मिनिटं उकळी घेऊया. तर बघा इथं आपल्याला खीर तयार आहे. किती छान अशी खीर झालेली आहे. हे एकदम जुन्या पद्धतीची खीर आहे. आता काय फॅशनेबल खीर नाही आहे, म्हणजे फॅशनेबल निघालेले आता. तर त्याच्यात काजू बदाम चारोळे वगैरे असं काही, पण मी ते काही आज काही टाकलेलं नाही आहे. पुढची वेळेस जी खीर बनवणार त्याच्यामध्ये मी सगळं टाकणार. तर आज आपण एकदम फक्त एकदम साधी आणि साधी, पहिले जुने लोक फक्त भाताची खीर बनवायचे, म्हणून मी आज फक्त भाताची खीर बनवली आणि ती पण गावरान तुपामध्ये वेलची वगैरे घालून. तर एक एकच नंबर लागते, एवढी छान लागते. तर बघा किती छान असं गावरान तूप वरती आलेले, तरी मस्तपैकी छान अशी आलेली आणि खीर पण उकळलेली आहे. तुम्हाला जर माझ्यावाली खिरीची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन तुम्हाला खेड्यातल्या रेसिपी बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.